नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरडोत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 21 जुलै 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती कमी झालेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूटची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला वाढ पाहायला मिळते. त्याचबरोबर खरबूजच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर इथंही काही बटाट्यांचे तसेच कांद्याच्या दरामध्ये काही बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण पाहणारच आहोत.
तू बघतो का नाही आमच्या चॅनल? चॅनल बघतो का नाही आमचं?
तर चला तर पाहू की आज काय बदल झालेले पाहायला मिळतात.
लिंक पाठवून ठेव का तुला?
त्यांची क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्याची आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते 16 रुपयापर्यंत, तर मीडियम तसेच क्वालिटी कांद्यासाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आवक पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वकलसाठी 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या मोठ्या साईजमध्ये दर पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 12 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांदे विक्री होताना पाहायला मिळतात. आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी पाहायला मिळते. हलक्या मालांचे दर जे आहे ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. याचा परिणाम आज आग्रा बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर साधारणतः 32 गाड्यांची आवक मार्केटमध्ये आज पाहायला मिळते. बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ते खाली झालेली पाहायला मिळते. तर काही गाडी जी आहे ते बऱ्यापैकी शिल्लक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आज मोठ्या प्रमाणावरती दर जे आहे ते थोडेसे आज घसरलेले पाहायला मिळतात. तर मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बटाट्यांसाठी कमी पाहायला मिळते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. पिवळा तसेच लाल झेंडूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे येते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे 65 ते हलके मालापासून हलक्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे येते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे येते 30 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सी फुलासाठी साधारणतः दर जे येते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 80 ते 90 रुपयापासून देखील जिप्सी फुलाचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते 5 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून गुलछडीची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दर जे ते कमी पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीचे दर जे आहे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडेसे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल तसेच कलर गुलाबसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील गुलाबाचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती स्वीटकॉर्नची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून मार्केटमध्ये आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते, तर दर देखील आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये माल कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पुन्हा एकदा आज पाहायला मिळते. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर सीताफळाची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी 50 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 10 रुपयापासून आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. व्हीएनआर तसेच पिंक तायवान पेरूसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयाच्या आसपास आपल्याला दर पाहायला होतं. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. पलीकडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. तर बरेच दिवसापासून लिंबांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. पांढरे कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30, तर हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. कोबीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते 8 रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळतो. वालगेवडीची क्वालिटीनुसार वालगेवडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतोय. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बेटासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील बेटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर पांढरे चायना काकडीची क्वालिटीनुसार साधारणतः 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला पांढरे चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात.
भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळते. हिरव्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये दोडक्याची आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर वाटाण्याच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तोंडलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. डांगरच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पुणेरगावसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आल्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कवळ्या आल्याची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला होते. मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला क्वालिटीनुसार वेगवेगळे दर पाहायला मिळतात. मुळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील मुळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिर असून देखील मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः 1 ते 4 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक भरपूर झाल्यामुळे दर जे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 3 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.